पिंपळे सौदागर आणि परिसरात विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे ऑक्सिजनचा उत्तम पुरवठा करणाऱ्या स्वदेशी वाणाच्या वड, पिंपळ, चिंच, कडुलिंब, औदुंबर, सुबाभळ या शंभर वृक्षाची लागवड करण्यात आली. तसेच या रोपण केलेल्या वृक्षाची निगा देखील उन्नती सोशल फाउंडेशनतर्फे राखण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहिती देताना उन्नती सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर कुंदाताई संजय भिसे म्हणाले, पर्यावरणपूरक उपक्रम राबवण्यात उन्नती सोशल फाउंडेशन नेहमीच प्रयत्नशील असते. वाढते शहरीकरण आणि सिमेंटच्या जंगलामुळे तापमान वाढ झालेली आहे. आपल्या सर्वांनाच त्रास ठरत आहे. त्यामुळे जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्याने हा उपक्रम आम्हा सर्वांनी मिळून हातात घेतला आहे. वाहनांची संख्या वाढत आहे. प्रदूषणाचे दिवसेंदिवस पातळी वाढत आहे. यामुळे ऑक्सिजनयुक्त श्वास घेणे देखील अवघड होत आहे. यामुळे शहरातील ऑक्सिजनचा पुरवठा वाढावा यासाठी आम्ही देशा वाण्याच्या वड, पिंपळ, चिंच, कडुलिंब, औदुंबर, सुबाभळ या शंभर वृक्षाची लागवड करून त्यांची निगा देखील राखणार आहोत.